कोराईपाडा, सातपुड्यातील नर्मदेच्या खोऱ्यातील नंदुरबार जिल्ह्याच्या अक्कलकुवा तालुक्यातील आणि महाराष्ट्रातील हे शेवटचं गाव. राष्ट्रीय आरोग्य अभियानाने दोन हजार पाचपासून ग्रामीण भागात आरोग्य सेवांची हमी दिली आहे. माता बाल आरोग्य सुधारणे, कुपोषण कमी करणे, बालमृत्यू, मातामृत्यू कमी करण्यासाठी विशेष पावले उचलली आहेत. आम्ही अतिदुर्गम भागातही प्रभावी आरोग्य सेवा देतो, हा शासनाचा दावा आहे. पण खरंच पोहोचतायत का प्राथमिक आरोग्य सेवा दुर्गम भागात? राष्ट्रीय आरोग्य अभियानातीलच लसीकरण हा एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम. बालकांमधील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सर्व बालकांचे योग्य वेळी लसीकरण पूर्ण होणं आवश्यक असतं. यासाठी नियमित लसीकरण कार्यक्रमासोबतच इंद्रधनुष्य कार्यक्रमही राबवला जातो. यामध्ये ज्या बालकांचे लसीकरण राहिले ते पूर्ण करण्यात येतं. पण इथे जर दोन दोन महिने लसीकरणच होत नसेल तर? नभी उमटे इंद्रधनुष्यासारखाच कधीतरी अनेक काळानंतर इंद्रधनुष्य कार्यक्रमही. होय, अक्कलकुवाच्या कोराईपाड्यावर दोन महिने लसीकरणच झालेलं नाही. अर्थात गावापर्यंत पोहोचण्यासाठी रस्ता नाही, वाहनांची व्यवस्था नाही, आरोग्य कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण आहे. या सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेतच, पण तरीही हे गंभीर आहे. कोराईपाड्यावर लसीकरणाची साधारण आठ ते दहा बालके आहेत. तीन गरोदर मातांची बाळंतपणे होऊन पंधरा दिवस उलटून गेले तरी त्यांच्या बालकांच्या बी सी जीचेही अजून लसीकरण झालेले नाही, जे की सरकारच्या कागदोपत्री बाळ जन्माला आल्यानंतर चोवीस तासाच्या आत बी सी जी देणं आवश्यक आहे. सातपुड्याचा दुर्गम भाग, येथे रुग्णवाहिका पोचत नाहीत. गरोदर स्त्रीला कळा सुरू झाल्यावर पायपीट करत झोळीतून मुख्य रस्त्यापर्यंत आणावं लागतं. कधी रस्त्यातच बाळंतपण होतं. आई आणि बाळाचा जीव धोक्यात जातो. मग हा धोका पत्करण्यापेक्षा गावातच घरीच दाईकडून बाळंतपण करतात. तरीही दवाखान्यात बाळंत झाल्याची नोंदी सर्रास दिसतात आणि शंभर टक्के इन्स्टिट्यूशनल बाळंतपणाचं टार्गेट पूर्ण होतं. पण घरी जन्म झालेल्या बालकांच्या लसीकरणाचं काय? कोराई पाड्यावरील रत्ना, संगीता यांच्या बाळांचे लसीकरण पंधरा दिवसांनंतरही झालं नाही. हा दोष व्यवस्थेचा की आदिवासी असण्याचा? हा प्रश्न तसाच राहतो. आजही आदिवासी दुर्गम भागातील लोकांना किमान प्राथमिक आरोग्य सेवा सुविधा मिळण्याची प्रतीक्षाच करावी लागतीये.